नमस्कार, मी कैलास साबळे. आपण पाहत आहात the panther times. Ulhasnagar महानगरपालिका ही भ्रष्टाचाराची माहेरघर झालेली आहे. यामधील अनेक कर्मचारी, अधिकारी आणि कित्येक नगरसेवक हे लाच घेताना पकडले गेलेले आहेत. त्यामध्ये कित्येक जण परत कामावर रुजू झाले, बाकी कित्येक जण महानगरपालिकेत उजळ माथ्याने फिरत आहेत. सोमवारच्या घटनेने महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराची अजून एक गाथा जनतेस माहिती पडली. महानगरपालिकेतील कंत्राटदार चांदवाणी बंधू हे आपल्या केलेल्या कामाचे बिल घेण्यासाठी महानगरपालिकेतील लेखा विभागात गेले असता तेथील लिपिक संदीप बिडलान याच्याशी त्यांची बाचाबाची झाली. प्रथमदर्शनी लिपिक संदीप बिडलान याच्या म्हणण्यानुसार चांदवाणी बंधूंनी त्यांना मारहाण केली असे सांगण्यात आले आणि म्हणून सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण झाला म्हणून त्यांच्यावरती स्थानिक पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटनेची माहिती मिळताच अजय चांदवाणी आणि संजय चांदवाणी यांचे मोठे बंधू अमित चांदवाणी यांनी माध्यमांशी बोलताना अनेक घडामोडींच्या बाबतीत सांगितले की महानगरपालिकेमध्ये कशा प्रकारे टक्केवारीच्या कारणासाठी कशा प्रकारे प्रताडित केले जाते, कशा प्रकारे त्यांना म्हणजे एक प्रकारे त्रास दिला जातो. अमित चांदवाणी यांनी CCTVच्या माध्यमातून असे निदर्शनास आणून दिले की संदीप बिडलान यांनी आधी हात उचलला आणि मारामारीला सुरुवात केली. त्यामध्ये त्यांच्या दोन्ही भावांचा कुठल्याही प्रकारे मारामारी करण्याचा हा हेतू नव्हताच मुळात.
सगळ्यात आधी मी धन्यवाद देणार त्या भावाला ज्यांनी ही CCTV footage काढून सगळ्यांसमोर आणलेला आणि त्याच्यात हे स्पष्ट झालेलं आहे की आधी मारहाण कोणी सुरू केलेली आणि त्याचं मागचा उद्देश काय आहे हेही मी सांगू इच्छितो. लेखा विभागात काही महिन्यापूर्वी आपल्याकडनं काही टक्केवारींची मागणी होत होती आणि ज्या विषयावरती मी मान्य आयुक्त यांना लेखी स्वरूपात तक्रार दिली होती, ज्याच्यावरती आज दिनांकापर्यंत काही कारवाई झालेली नाही. आणि त्या तक्राराच्या विषयी जर मी बोललो तर ती तक्रारामुळेच काहीतरी यांच्यामध्ये रोष होता, जे या लोकांनी माझ्या भावावरती हात उचलून तो रोष काढलेला आहे. आणि एवढंच नाही, त्या लोकांनी नंतर दबावतंत्र वापरून आमच्या विरोधात खोटी, म्हणजे माझ्या भावांच्या विरोधात खोटी तक्रार नोंदवली आहे.
सरकारी कार्यालयात कामामध्ये अडथळा आला म्हणून तुमच्यावरती तक्रार म्हणजे केस फाईल केली, त्याबद्दल काय सांगाल?
नेमका आता CCTV footage आपल्या समोर आलेली आहे आणि त्या दिवशीचा वाक्यही आपल्यासमोर आहे, कशा पद्धतीने पेन डाऊन केलं गेलं आणि या विषयाला कोणी पुढाकार घेऊन या विषयाला किती जणांनी सपोर्ट केलं आणि त्याच्या मागचा उद्देशही मी आपल्याला कळू इच्छितो. आता येणाऱ्या काही दिवसात पतपेढीची इथे निवडणुकी लागलेली आहेत आणि हे जे माहिती मिळते, हा जे लिपिक म्हणून कामावर आहेत संदीप बिंदाल, तेही निवडणुकीत उभे राहतात असं काही माहिती मिळालेली आहे. तर नेमकं या विषयाला त्यांनी स्टंट म्हणून वापरला आहे आणि शासकीय कामाचा अडथळा जर कोणी आणला आहे तर माझ्या दृष्टीने तर या लोकांनीच आणला आहे. पेन डाऊन करणे, शासनाचं कामा एका दिवसासाठी बंद करणे, बंद पुकारणं आणि याच्यावरती योग्य तपास झाली पाहिजे आणि योग्य रीतीने कारवाई केली पाहिजे. कारण फुटेजतून स्पष्ट होते की मारहाण कोणी केलं, याच्या मागे काय त्यांचा उद्देश आहे, हे आपल्याला आता सगळी वस्तुस्थिती पाहून समजते.
अमित यांनी पुढे माध्यमांना सांगितलं की त्यांनी वारंवार आपल्या बिलासाठी तक्रारी केल्या आणि कित्येक अर्ज केले की त्यांना राहिलेले बिल मिळावे, परंतु त्यांना कमिशनसाठी सातत्याने त्रासच दिला गेला. त्यांनी सांगितले की प्रत्येक बिलाच्या मागे 10% टक्केवारी मागितली जाते, जेणेकरून हा आता हा जो प्रकार आहे हा सगळा टेबलाखालचा प्रकार आहे, याला कायदेशीर मान्यता नाही आहे, परंतु हा सगळा प्रकार सगळ्या देशाला उघडच आहे की हे सगळे प्रकार सातत्याने सगळीकडेच घडत असतात. अमित चांदवानी यांनी पुढे सांगितले की सदर घटनेनंतर कामगार संघटनेच्या माध्यमातून काम बंद आंदोलन केले गेले, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की काम बंद करण्याचं कारणच नव्हतं, कारण CCTV फुटेजमध्ये संपूर्णतः दिसतंय की त्यांचे बंधू हे बचावात्मक पवित्र्यामध्ये होते. काम बंद करण्याचं कारण म्हणजे तेच एक प्रकारे कायद्याचं उल्लंघन करतात किंवा सरकारी कामामध्ये ते स्वतःच एक प्रकारे अडथळा निर्माण करतायत. त्यामुळे सदर कायदा म्हणजे जो गुन्हा आहे हा त्यांच्यावरतीच व्हावा असं यांची मागणी आहे. आरोप केले की हा सगळा प्रकार टक्केवारीच्या माध्यमातून बाहेर आलेला आहे.
हो, टक्केवारींचं स्वरूप तर हे बाहेर आलेलं आहे आणि आपल्याकडनं जे मागणे होते ते आपण स्वीकारलेली नाही आणि याच्या विरोधात आपण लेखी तक्रार दिल्यामुळे यांच्यामध्ये खूप रोष आहे.
शासनाकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आता मान्य आयुक्तांनी या विषयामध्ये लक्ष घालून नीट चौकशी केली पाहिजे आणि मी सांगू इच्छितो, इथे लेखा विभागात कुठल्या प्रकाराची पारदर्शकता नाही. आजपर्यंत कुठलाही असं सिस्टम या लोकांनी इथे क्रिएट केलेला नाही. कोणाचे बिलं कधी येतात, कोणाला किती पैसे दिले जातात याच्याबद्दल नीट माहिती देत नाही. विचारायला जर आपण प्रयत्न केलं तर आपल्याला अंधारात ठेवलं जातं आणि हे जे टक्केवारीचा प्रकार आहे मग सुरू होतो आहे आणि हे त्यांच्या उद्देशात असं असं हळूहळू करून पुढे जायला लागले. आपण जर आज या विषयामध्ये आवाज उठवत नाही तर कुठे ना कुठे आमच्यावर मोठे अन्याय होतोय आणि ऑलरेडी आपण ह्या विषयांमुळे खूप संकटात आलेलो आहे.
सदर प्रकरणाला एक राजकीय रंग दिला जात आहे अशी माहिती आम्हाला मिळाली, त्याबद्दल?
नाही, आता राजकीय रंग दिला जातोय त्यावरती मी काही टिप्पणी करू शकणार नाही, पण जे नेमकं आपल्याला माहिती मिळालेली आहे, यांची पटपेढीची आता निवडणूक जवळ असल्यामुळे या विषयाचा कुठे ना कुठे फायदा घेण्याचा प्रकार सुरू आहे आणि हे स्वतःही त्या निवडणूक मध्ये उभे राहतात ही अशी आपल्याला माहिती मिळालेली आहे. आता ते किती सत्य आहे की नाही आपल्याला त्याबद्दल काही माहिती नाही.
CCTV फुटेजमध्ये तुम्ही तुमचे दोन्ही भाऊ म्हणजे त्यांनी आधी हात उचलला नाही असं बघण्यात आलेलं आहे, त्याबद्दल पोलीस प्रशासनाकडून आपण काय अपेक्षा बाळगता?
आता बघा, नेमकं या लोकांची FIR आधी घेण्यात आलेली आहे, नंतर पोलिसांना ही CCTV footage मिळालेली आहे, त्यानंतर पोलिसांचा योग्यरीती तपास चालू आहे आणि आपल्याला या न्यायपालिकावरती पूर्ण विश्वास आहे. आपल्याला लवकरात लवकर या विषयामध्ये न्याय मिळतील अशी अपेक्षा आम्ही ठेवलेली आहे आणि नक्कीच ती होणार.
याच प्रकरणातील संदीप बिडलान यांच्यावरती पालिकेतच काम कार्यरत असणाऱ्या एका महिलांनी आपला रोष व्यक्त करताना सांगितले की
इमेजिन वो क्या कर रहा, बताऊँ क्या मैं?
हाँ बताइए, बताइए.
स्टार्ट करूँ क्या?
हाँ, स्टार्ट करिए.
वो नहीं ले रहे क्या?
हाँ बताइए बताइए.
कुछ प्रोटोकॉल है ना मैडम, हमारे भी कुछ प्रोटोकॉल है ना इनका लफड़ा उसका लफड़ा।
हाँ ठीक है मैडम, आप बताइए आपका क्या कहना है.
मेरा नाम संगीता लाने है, मैं उल्हासनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशन में कोऑर्डिनेटर का काम करती हूँ। आज मैं इस बताना चाहती हूँ कि उसका पूरा नाम अकाउंट डिपार्टमेंट संदीप करके कुछ ना, पूरा नाम मुझे मालूम नहीं है, वो संदीप है। उसका एक्चुअली पोस्ट स्वीपर का पोस्ट है और स्वीपर पोस्ट होने के बावजूद भी इस तरह से वो सांप की तरह बिहेव करता है और जो नॉर्मल कॉन्ट्रैक्टर से वो ठीक से बात नहीं करता है, कभी मेरे से भी ठीक से बात नहीं किया है। आज मैं एक फाइल लेके बिल्ला सर के पास गई थी, तो वो फाइल के सिलसिले में उसने मतलब ऐसा जैसे बात जैसे कि वही साहब है, वही सब फाइल देख रहा था और हर एक इसमें वो पैसा लेता है। अभी जो दो लोग मेरे पास आए थे ना, उनसे उसने 8,000 रुपये लिया था। 8,000 रुपये उनका हक का पैसा, जो रिटायर हो गए थे क्लास 1 के पोस्ट पे, अभी उनका नाम बताना, राठौड़ सर 4-5 लोग हैं, तो उनका मैं नाम नहीं बताइए वो लेकिन फिर भी उनसे हर काम के लिए वो 7,000 8,000 रुपये लेता है और ऐसे इंसान को स्वीपर के रखा है और उसका जो बात करने का रवैया भी ठीक नहीं है। मैं चाहती हूँ कि ऐसे लोगों को तुरंत उस पोस्ट से हटाया जाए और उसको जो स्वीपर का उसका एक्चुअल काम है ना, उसको उस काम के लिए उसको भेज दिया जाए। Thank you very much.
सदर प्रकरणाबाबतीत अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले आहे की अशा टक्केवारीचा प्रकार जो आहे तो महानगरपालिकेच्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर मोघम लावणे हा एक प्रकारे चुकीचा आहे. या सदर प्रकरणामध्ये जो कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे, परंतु अशा प्रकारचे मोघम आरोप करणे हे अत्यंत चुकीचं आहे. या संपूर्ण घटनाक्रमामध्ये कोण दोषी आहे किंवा कोण दोषी नाही आहे हा आता येणारा काळच ठरवेल, परंतु सदरच्या घटनेने उल्हासनगर महानगरपालिकेतील भ्रष्टाचाराची पोल एक प्रकारे परत जनतेच्या समोर आलेली आहे.